ए, जा साईडला सर. मधनं मधनं सारखं सर. निलेश सर, हाय असं सरळ मागे या. या माग. कशा पद्धतीने आज कारवाई केली जाणार आहे, काय नेमकं उद्दिष्ट आहे?
आपण साधारणतः मागील 3 महिन्यांपासून याच्यावर कारवाई सुरू केलेली आहे. काही टुकार जे असतात, कायद्याचं पालन न करणारे जे काही मंडळी असतात, ते काय करतात की मोठा सायलेन्सर लावायचा, त्याच्यातून फटाक्यासारखा आवाज काढायचा. त्याच्यामुळं लहान मुलं, महिला, अगदी सर्वसामान्य माणसं, वयस्कर लोकांना याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आम्ही खूप वेळा याच्या अगोदर सुद्धा दंडात्मक कारवाई केली तरी सुद्धा नागरिक दंड भरतात, पण ते सायलेन्सर काढत नव्हते. मग आपण ते सायलेन्सर काढून घ्यायचीच मोहीम राबवली. गाडी पकडल्यानंतर आपण सायलेन्सर काढून घेतो, त्याला दंड करतो आणि पाठवून देतो, त्याला ओरिजिनल सायलेन्सर लावायला होतो. आणि ही कारवाई आपण आणखीन लोकांच्या लक्षात यावी, नागरिकांच्या लक्षात यावी म्हणून हे आपण सर्वांच्या समक्ष हे बुलडोझर त्यावर चालून आपण हे सायलेन्सर नष्ट करणार आहे.
किती बुलडोजर, किती किमतीचे बुलडोजर?
सायलेन्सर
हे साधारणतः आता 55 सायलेन्सर आता आहेत आणि ह्याच्या अगोदर आपण अजून काय करता, यापुढे पण कारवाई सुरू राहणार आहे.
साधारण किती किमतीचे सायलेन्सर असतील आता?
आता किंमत साधारणतः एका सायलेन्सरची किंमत एक
5
5-6 हजार एका सायलेन्सरची किंमत आहे.
हां.
हे साधारणतः 5 हजार 25 आहे, 2.5-3 लाखाचे सायलेन्सर आहे सगळे.